नमस्कार, आपण आलेलो आहोत राजकमल चौकात अमरावतीमध्ये. आज महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि त्यानिमित्तानं महात्मा गांधीजींनी ज्या शस्त्राचा वापर केला ते चरखा आणि खादी कपड्यांचा जो वापर केला, अख्ख्या आंदोलनामध्ये त्यांनी आपल्या या खादी कपड्यांचा वापर केलेला आहे. राजकमल चौकात वृद्धस्थान असलेल्या बापू खादी भंडार या दुकानामध्ये आलेलो आहोत. तर या दुकानामध्ये विशेष रिबेट सुरू आहे, विशेष रिबेट सुरू आहे आणि या वृद्धस्थान असलेल्या राजकमल चौकात आणि विशेषतः महात्मा गांधी जयंतीनिमित्त विशेष रिबेट म्हणजे कन्सेशन कपड्यावर सुरू आहे. तर या ठिकाणी आपण या दुकानामध्ये एंट्री केलेली आहे. हे अतिशय सुंदर आणि विशेषतः जनतेला लोक जनतेला आवडणारं असं हे एक वृद्धस्थान असलेल्या राजकमल चौकात बापू खादी भंडारचे दुकान आहे. हे बघा, अतिशय चांगल्या पद्धतीची क्वालिटीचे कापड या ठिकाणी मिळतात.
तीन सौ साठ रुपये.
आतमध्ये आपण प्रवेश केलेला असताना या सुद्धा इकडे अतिशय महत्त्वाचे का कापड आपल्यासाठी ठेवलेले आहेत आणि विशेषतः या दुकानाचे मालक
क्या नाम बोले? दुकान का दुकान
आपल्या सोबत जुळलेले आहेत.
जाऊन आला.
भाऊ नमस्कार, गांधी जयंतीनिमित्त आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आणि काय सांगाल आपल्या या दुकानाविषयी? जवळपास बऱ्याच वर्षापासून आपण हे दुकान चालवत आहात, तर काय सांगाल भाऊ या दुकानाबद्दल?
खादीची विक्री आता पहिलेपेक्षा जास्त आहे. पहिले हँडमेड खादी येत होती, आता पॉवरलूमचे कापड येत आहे. पॉवर पॉवरलूमचे कापड येण्यामुळं आता खरेदी जास्त करतात लोक. युवा पिढी आता खादीच्या इकडं पलटून राहिली आणि खादीचे कुर्ते कापड भरपूर घेतात लोक. आणि गांधी जयंतीनिमित्त आज दोन ऑक्टोबर असल्यामुळं गांधी जयंतीचे बालदिवस दहा ते वीस टक्के आपण सूट देऊन राहिलो. खादीचा वापर जास्त झाला पाहिजे. शुद्ध खादी आपली भारताची आहे आणि भारताची वस्तू आपण स्वाभिमानाने वापरली पाहिजे. आम्ही लोगोही दिलेला आहे, सन्मान खादी वापरा आणि सन्मानाने जागा, नाही का.
विशेषतः भाऊ, विशेष रूट रिबेट हे कधी कधीपासून सुरू आहे किंवा पर्यंत राहणार आहे?
दोन ऑक्टोबरपासून तर चौदा नोव्हेंबरपर्यंत गांधी जयंती ते बालदिवस दहा ते वीस टक्के. रेडीमेडवरती आम्ही दहा टक्के देतो आणि कापडावरती वीस टक्के. त्यामध्ये खादी कापड, लिनन कापड आणि रेशमचा कापड आपला कोसा, याच्यावरती वीस टक्के आपण रिबेट देऊन राहिलो.
आणखी काय सांगाल भाऊ थोडंसं?
बस सगळ्यांना हेच आहे की आपले भारताची वस्तू आहे आणि भारताचे कापड आपण वापरले पाहिजे. ब्रँडेड ब्रँडेडच्या इकडे न जाता आपण स्वदेशी वापरली पाहिजे बस.
तर हे होते अ, बापू खादी ग्रामोद्योगचे संचालक. अ, अतिशय सुंदर या ठिकाणी कापड मिळतात. अ, आपण निश्चितच अ, या दुकानामध्ये अ, एकदा अवश्य भेट द्या. अ, बघत रहा रियल न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.